सुंदर ध्यान
करकटावरी ठेवोनिया
करकटावरी ठेवोनिया.
तुळसी हार गळा असे पीतांबर, असे पीतांबर. माझे हेची सर्व सुख, पाहिना श्रीमुखावडीने.
तुका म्हणे माझे सर्व सुख, पाहिना श्रीमुख आवडीने.
पाहिना श्रीमुख. आ आ आ आ.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमा, विठोबा रखुमा,
गोपाल कुमार,
विठोबा रखुमा,
गोपाल कुमार,
विठोबा. ए विठोबा, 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 विठोबा रखुमा, विठोबा रखुमा,
गोपाल कुमार,
विठोबा रखुमाई, जय जय गोपाल रखुमाई, विठोबा रखुमा,
जय जय गोपाल कुमार, गोपाल कुमार.
रखुमा, रखुमाई,
हरे
हरे हरी
कृष्ण हरी
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण,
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 जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी हरी जय जय राम.
जय जय राम कृष्ण. हरे जय जय हरे जय जय राम कृष्ण.
ते रूप पाहता लोचनी, सुख झाले गो साजनी, सुख झाले गो साजनी, साजनी, सुख झाले गो साजनी.
रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साजनी, हे सुख झाले हो साजनी, साजनी, सुख झाले हो साजनी. राम कृष्ण,
जय जय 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 राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम.
जय जय राम. तो मुरारी खेळता ती कुंजवनी, खेळता ती कुंजवनी, खेळता ती कुंजवनी.
राधा तो मुरारी खेळता ते कुंजवनी, खेळता ते कुंजवनी, खेळता ते कुंजवनी.
कृष्ण डोलत डोलत आले राधे मंदिरात,
कृष्ण डोलत डोलत आले राधे मंदिरात.
कृष्ण डोलत डोलत आले राधे मंदिरात, राधे मंदिरात आले राधे मंदिरात.
कृष्ण डोलत डोलत आले राधे मंदिरात, आले राधे मंदिरात, आले राधे मंदिरात.
सुमनाच्या सेजेवरी राधा कृष्ण क्रीडा करी, राधा कृष्ण क्रीडा करी, राधा कृष्ण क्रीडा करी. सुमनाच्या सेजेवरी राधा क्रीडा करी.
वरी कृष्ण राधा कृष्ण क्रीडा करी, राधा कृष्ण क्रीडा करी.
कृष्ण डोलत डोलत कृष्ण डोलत डोलत आले राधे मंदिरात, राधे मंदिरात आले राधे मंदिरात.
कृष्ण डोलत डोलत आले राधे मंदिरात, आले राधे मंदिरात, आले राधे मंदिरात.
आवडीने भिडे देत, आवडीने भिडे देत,
आवडीने भिडे देत, आवडीने भिडे देत.
दासी जनी भिडे देत, दासी जनी मधीत कृष्ण डोलत डोलत, कृष्ण डोलत डोलत, दासी जनी उभारीत, दासी जनी उभारीत, कृष्ण डोलत
डोलत
आले राधे
मंदिरात.
मंदिर. विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई.
जय जय रखुमाई,
माऊली माऊली हा जय जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, हा हा विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई.
आ आ आ ए रे राधानी तो मुरारी, राधानी तो मुरारी,
राधानी तो मुरारी, राधानी तो मुरारी,
मुरारी मुरारी, राधानी तो मुरारी, मुरारी, राधानी तो मुरारी.
राधा जी को मुरारी, राधा जी को मुरारी.
खेळताती कुंजवनी, खेळताती कुंजवनी, कृष्ण डोलत डोलत, कृष्ण डोलत डोलत.
खेळताती कुंजवनी, खेळताती कुंजवनी, कृष्ण डोलत डोलत, कृष्ण डोलत डोलत.
राधे आले आले राधे मंदिरात, आले राधे मंदिरात, मंदिरात आले. राधे मंदिरात, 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 मंदिरात आले राधे मंदिरात, मंदिरात. कृष्ण डोलत डोलत, कृष्ण डोलत डोलत.
आले राधे मंदिरात डोलत.
विठ्ठल विठ्ठल विनकरी बाबा. विठ्ठल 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 हा विठ्ठल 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 विठ्ठल. टाळी वाजवा मायबाप, भजन करा, टाळी वाजवा. विठ्ठल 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 विठ्ठल.
हाताने टाळी, मुखाने नाम कीर्तन. वा वा वा. विठ्ठल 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 विठ्ठल.
बोला पुंडलिक
हरी
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर
भगवान की महाराज, मुक्ताबाई
आदिशक्ती छत्रपती शिवाजी महाराज, सियावर रामचंद्र सद्गुरु
की भगवान महाराज की जय,
महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई, समर्थ सद्गुरु श्री गजानन गोपाल कृष्ण भगवान पवनसुत हनुमान की, नमः पार्वती पते, महादेव हर.
महाराज, की जय, हर हर
राधा आणि तो मुरारी, राधा आणि तो मुरारी खेळता ते कुंजवनी. कृष्ण डोलत डोलत आले राधे मंदिरात. सुमनांच्या सेजेवरी, सुमनांच्या सेजेवरी राधा कृष्ण क्रीडा करी. कृष्ण डोलत डोलत आले राधे मंदिरात. आवडीने विडे देत, आवडीने विडे देत तासी जनी उभी तेथ. कृष्ण डोलत डोलत आले राधे मंदिरात. महायोगपीठे तटे विमरथं वरं पुंडलिकाय धातुं मुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्त तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी तू दासा
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया
कृपादाने
किंबहुना नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, आध्यात्रय जननी देवांची. राधा आणि तो मुरारी खेळता ती कुंजवनी, कृष्ण डोलत डोलत आले राधे मंदिरात. प्रस्तुत प्राप्तस्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी म्हणून दाखवलेली त्या ठिकाणी गवळण महिला संत असणाऱ्या पांडुरंगाच्या त्या ठिकाणी असणारे लाडके भक्त नामदेवरायांच्या घरी आणि सतत सेवा करणारी पांडुरंगाची लाडकी भक्त महिला संत आईसाहेब जनाबाई यांचा चार चरणाचा आणि गवळणपण प्रकरणातील हा अभंग आहे. या अभंगाच्या माध्यमातून भगवंताची चालण्याची स्थिती, तो कुठल्या ठिकाणी क्रीडा करतोय आणि त्याच्याबरोबर जो काही थोडासा काळ म्हटले जनाबाई राधा साक्षीला असताना किंवा राधा तिथे असताना मी साक्षीला असताना जो काही काळ घालवला त्या काळ वेळाचा प्रसंग या गवळणीच्या द्वारे मी मांडते म्हटले. अभंगावर सविस्तर बोलण्यापूर्वी अल्पासा पर्याय द्यायचा झाला तर तो असा, थोरा मोठ्यांच्या पादस्पर्शाने पुनीत झालेली आपली ही विवरे नगरी. या विवरी नगरीमध्ये सण असतील, उत्सव असतील, गावातील सांस्कृतिक त्या ठिकाणी कार्यक्रम असतील, या कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची नैतिकता त्याचं पायकत्व दिसून येतं की आज आपण सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. गेल्या 7 दिवसापासून सज्जनांनो जे पारमार्थिक आराधन साधना आपण करत होतो त्याची साध्याची वेळ आज आलेली आहे. आजचं कीर्तन म्हणजे काल्याचं कीर्तन, आजचं कीर्तन म्हणजे प्रसादाचं कीर्तन, आजचं कीर्तन म्हणजे पगाराचं कीर्तन. पगार यालाच म्हणतात असं नाही बरं का, पगाराच्या व्याख्या वेगवेगळ्या आहेत त्या ठिकाणी. काल्याचं कीर्तन म्हणजे हे प्रसन्नतेचं कीर्तन असतं. काल्याचं कीर्तन कशासाठी करतात त्याचं इकडे बाजूला पण जागा आहे, मंदिराच्या बाजूला पण जागा आहे, बसा ना तिकडे.
विठ्ठल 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 हे विठ्ठल.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
ही काल्याच्या कीर्तनाने होत असते. या ठिकाणी गेल्या 7 दिवसापासून तुम्ही श्रीमद भागवताची कथा श्रवण करीत होता, ज्यांच्या स्मरणार्थ ही भागवताची कथा आहे. वैकुंठवासी बाळ आर्यन, वैकुंठवासी निलेश दादा बकाले यांच्या स्मरणार्थ ही श्रीमद भागवताची कथा होती. प्रेतपीडा नाशिनी ही कथा आम्ही श्रवण केली. रोज हरिपाठ, काकडा, छान कीर्तन या सगळ्या गोष्टींचा आपण त्या ठिकाणी आनंद घेतलेला आहे. आणि आज कलशपूर्तीचं कीर्तन म्हणजे काल्याचं कीर्तन. संप्रदायाचं वैभव असलेले आमचे गुरुवर्य पांडुरंगजी बाबा या ठिकाणी आहेत, पंढरपूरकर. त्याच्यानंतर खास निंभोऱ्याहून आमचे नारायण महाराज आलेले आहेत, निंभोरेकर बरं का. नंतर आमचा आवाज तुमच्यापर्यंत व्यवस्थित जे पोहोचवण्याचं काम करताय, हे प्रसन्नतेचं कीर्तन आहे. मी मागच्याही वेळेला सांगून गेलो की काल्याच्या कीर्तनामध्ये जरी समाप्तीचं कीर्तन हे म्हटलं जात असेल तरी हे समाप्तीचं कीर्तन नाहीये. आतापर्यंत सम जर या शब्दाची आपण व्याख्या बघायला गेलो तर मृदंगामध्ये, गायनामध्ये एक विशिष्ट प्रकारच्या मात्रा मोजल्याच्या नंतर परत समेवर येणं आणि तिथून पुन्हा बोल वाजवायला सुरुवात करणं, म्हणजे एका बोलाची समाप्ती तिथे दुसऱ्या बोलाची सुरुवात. तसं ह्या शब्दाची समाप्ती इथून आपल्या परमार्थाची सुरुवात. विठ्ठल विठ्ठल. मग आपल्या परमार्थाची 7 दिवस सप्ताहामध्ये जे आपण ऐकलं, काय काय ऐकलं, कशा वागण्याची ही आपली सुरुवात आहे बरं का. आता तुमचं सर्वांचं त्या ठिकाणी माझ्याकडे लक्ष असू द्या. ही विशिष्ट प्रकारचा संकल्प करून आयोजित करण्यात आलेली कथा होती महाराज, नुसती कथा नव्हती, तर श्रीमद भागवताची संहिता वाचली जात होती. या संहितेच्या बरोबर आयोजकांनी काय काय करायला पाहिजे त्यांना काही नियमावली दिलेली होती बरं का. बऱ्याच वेळेला आपण स्मरणार्थ कथा करतो, पण त्याचे काही जे नियम असतात ते नियम पाळायला पाहिजे, त्याप्रमाणे वागायला पाहिजे. पुण्यस्मरणार्थ सप्ताह म्हणजे हा मरणोपरांत जीवनातील ते उत्तर कार्याचाच तो कार्यक्रम आहे. आणि उत्तर कार्याचे जे कार्यक्रम असतील म्हणजे माणसाचं पूर्व कार्य हयातीत असताना त्याने केलेलं, तो गेल्याच्या नंतर त्याचं जे उत्तर कार्य केलं जातं त्याला श्राद्धाधिक कर्म म्हणतात. काय म्हणतात? आणि ते श्राद्धाधिक कर्म करत असताना भरपूर जबाबदारी आहेत माणसांच्या. काय ते तर मी सांगेलच, पण तर पित्रांचा स्वयंपाक वाढत असताना स्त्रिया कुठे कुठे चुकतात, बरोबर काय येतं तर मी सगळं कथेमध्ये सांगितलं, मागच्या वर्षीही सांगितलं. पित्तर बसवला की त्याच्या आजूबाजूला रांगोळी करतात. धर्मसिंधू नावाचा ग्रंथ असं सांगतो की पित्तर बसवल्याच्या नंतर त्या पितरांसाठी रांगोळी काढली जात नाही. रांगोळी पितरांसाठी ही निषिद्ध मानलेली, पण आपण रांगोळी काढू द्या माहिती, ठीक आहे. जर काढायचीच असेल म्हटले तुम्हाला तर ती गोपीचंदनाची काढावी. कशाची? गोपीचंदनाचं पावडर करावं आणि त्या गोपीचंदनाची रांगोळी काढावी. घरामध्ये रजोधर्म कोणाला असेल तर त्या रजोधर्माच्या वेळेला ते श्राद्ध वर्ज त्या ठिकाणी मांडलं जातं, ते पुढच्या तिथीवर त्या ठिकाणी घालावं. त्याच्यानंतर ज्या दिवशी श्राद्धाचा किंवा उत्तर कार्याचा स्मरणार्थ कार्यक्रम चाललेला आहे त्या दिवशी स्त्रीने सूर्य उदयाच्या अगोदर आपली केस विसरून त्याची वेणी घालून ठेवावी, ते मोकळे सोडू नाहीत, नाही तर पित्र नाराज होतात त्या ठिकाणी आणि ते तृप्त होत. जेवण वाढत असताना केव्हाही त्या ताटाला अगोदर मीठ लावलेलं आहे की नाही, जर मीठ लावलेलं नसेल तर तशाही प्रकारचं श्राद्ध भोजन बरं का अवेळी खाण्याचा दोष खाणाऱ्याला लागत असतो आणि खाऊ घालण्याचा दोष त्या ठिकाणी लागत असतो. म्हणजे स्त्रियांवर एवढ्या जबाबदाऱ्या आहेत, एवढ्या जबाबदाऱ्या आहेत, पण ह्या जबाबदाऱ्यांची पुष्टी केल्यावर जे कार्य त्या ठिकाणी असेल ना तर ते कार्याचं श्रुतीफल की आत्म्याला मुक्ती निश्चित त्या ठिकाणी आहे महाराज. पण हे जाणून घ्यायला पाहिजे आणि या सर्व प्रक्रिया बखाल परिवार यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी केलेली आहे. पण भगवान परमात्मा आमच्या आर्यन बाळाला आणि निलेश दादाला आपल्यामध्ये सामावून घेईल यात संशयच नाही, कारण इतक्यांच्या मुखातून त्यांनी नारायण वधवला. दाता तोची जाना नारायण स्मरवी. सर्वात श्रेष्ठ दाता कोण असेल? बरं, नवीन पहिल्यापासून विचारू का? सर्वात श्रेष्ठ दात कोणाचा, सर्वात श्रेष्ठ फूल कुठलं आणि सर्वात श्रेष्ठ दाता कोण? विचारलेले आहेत काही विद्वानांनी प्रश्न. सर्वात श्रेष्ठ दात कोणाचा? आपला तर नाहीच, एक होता तो बी पडी गेला पुढचा. कोणाचा? हत्तीचा. उंट बोलला आमचा बालकुमार.
हत्तीचा दात सर्वात श्रेष्ठ दात वाटतो का तुम्हाला? नाही महाराज, तो सर्वात मोठा दात असेल पण श्रेष्ठ नाही. सज्जनांनो, तुम्ही शेतकरी आहात, सर्वात श्रेष्ठ दात असेल तर तो नांगराचा दात आहे. नांगराचा दात जमीन त्या ठिकाणी चिरडतो आणि ती भूमाता हे पोटाची खडगी भरण्यासाठी आपल्याला वंजळ भरून नाही, ट्रकाच्या ट्रका भरून धान्य देतं. म्हणून सर्वात श्रेष्ठ दात नांगराचा. शेतात जातात नाही तुम्ही तर काय टाळी वाजवू, समजाव द्या. त्याच्यानंतर तर सर्वात श्रेष्ठ फूल कुठलं? सर्वात श्रेष्ठ फूल गुलाबाचं. अरे गुलाबाच्या फुला पाहिजे गरा सत्यानाश उचला रे. गुलाबाचं फूल, गुलाबाचं फूल नाही, सोडून द्या ते फुल आहे गुलाब का जान दो. सर्वात श्रेष्ठ फूल असेल तर कपाशीचं. गुलाबाच्या फुलाने आमचे काय ढिंडोरे केले, पण आपल्या शरीराला झाकण्याचं काम, आबरूला झाकण्याचं काम जर कोणी केलं असेल, म्हणून माझ्या ज्ञानोबरायांनी ज्ञानेश्वरीमध्ये गुलाबाच्या फुलाला जागा दिली नाही. कुठल्या फुलाला जागा दिली? हो, पाहे पा कापसाची पोटी काय होती कापडाची, म्हणजे कापसाला जागा दिली, गुलाबाच्या फुलाला. गुलाबाच्या फुलांना भारी भरू नका. मग अशाच न्यायाने सर्वात श्रेष्ठ दाता कोण? तर बरेच लोक म्हणतात अन्नदान करणारा. अन्नदान करणाराही श्रेष्ठ त्या ठिकाणी दाता आहे, पण अन्नेन क्षणिकम तृप्ती, कितीही चांगलं खाऊ घाला दादा, काय भाजी होती, मसाला थोडा जास्तच होता, वरणात थोडंसं हळद जास्तच पडली होती. अन्नाच्या ठिकाणी दोष लावणारे भरपूर लोक आहेत. अन्नदान जरी श्रेष्ठ असलं तरी श्रेष्ठत्वाच्या यादीमध्ये अन्नदानाला स्थान दिलेलं नाहीये. मग दाता श्रेष्ठ कोणाला म्हटलेलं आहे की एखादा व्यक्ती श्रीमद भागवताचा किंवा एखाद्या कीर्तनकाराचा सगळा खर्च घेतो, त्या दिवसाची कीर्तन सेवा टाळकऱ्यांना सगळी सेवा त्या ठिकाणी, कीर्तनकारांचे 3000, त्या टाळकऱ्यांचे 1000 1000, 4-5 हजार, किंवा एकटाच त्या ठिकाणी सामर्थ्याने भागवत करतो आणि एवढ्या लोकांना तो भागवतकार, तो कीर्तनकार विठ्ठलाची आठवण करून देतो, महादेवाची आठवण करून देतो, कृष्णाची आठवण करून देतो, तर तो दाता सर्वात श्रेष्ठ दाता आहे म्हटले की ज्याच्यामुळे नारायणाचं स्मरण त्या ठिकाणी होतं. दाता तोच जाना नारायण स्मरवी. म्हणून बखाल परिवाराने आम्हाला त्यांच्या ह्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने नारायणाची ओळख करून दिली. त्यासाठी आपण संपूर्ण सप्ताह पाहिला आणि त्या सप्ताहाचं आजचं काल्याचं कीर्तन. मग काल्याच्या कीर्तनाच्या इकडच्या तिकडच्या काल्याच्या कीर्तनात इकडच्या तिकडच्या गप्पा न मारता काल्याच्या कीर्तनामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या लीला कीर्तनकाराने सांगायच्या असतात.
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे.
केले देवे गोकुळी राम, केले देवे गोकुळी राम.
चरित्र ते उच्चारावे ते दर्शक सर्वनाम जे गोकुळी भगवंताने केलं. तसं तर भगवंताने चरित्र द्वारकेतही केलं, चरित्र मथुरेतही केलं आणि चरित्र गोकुळातही केलं. पण आपल्याला आज ज्या चरित्राचं वर्णन करायचं आहे.